नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर इथून पुढे आता देशांतर्गत बाजारामध्ये कसं राहणार कापसाचं भविष्य. हो मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर इथून पुढे आता देशांतर्गत बाजारामध्ये कसं राहणार कापसाचं भविष्य. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर इथून पुढे आता देशांतर्गत बाजारामध्ये कसं राहणार कापसाचं भविष्य. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे कापसाची सध्याची बाजारभाव पातळी, सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे कापसाची मागणी पुरवठ्याची सध्याची स्थिती आणि सध्याच्या स्थितीचा भविष्यावरती काय परिणाम होणार आणि या सर्वांमुळे आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये कसं राहणार कापसाचं भविष्य याबद्दल घेऊयात मित्रांनो अधिक माहिती. सध्याच्या कंडिशनला जर बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव हा 7100-200 पासून 7600-700च्या दरम्यान दिसत आहे. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जो कापसाचा भाव 100 सेंटच्या वर गेला होता तिथं त्या ठिकाणी जे काही मोठे मोठे प्लेयर्स होते त्यांनी आपली पोझिशन कमी केली, कापूस विक्री करून टाकला, कारण त्यांना कापसात काही जास्त फ्युचर दिसत नव्हतं आणि यामुळे कुठेतरी कापसाचा भाव हा मोठ्या प्रमाणात कोसळला.
पण एक जमेची बाजू म्हणजे काय की आता खालच्या स्तरावरून आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाच्या भावाला स्थिरता मिळताना दिसत आहे. यामुळे कापसाचा बाजारभाव पुन्हा सुधारू आणि वधारू शकतो असं या ठिकाणी जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. आता म्हणजे कापसाचं भविष्य कसं की बाबा कापसाचा भाव जागतिक आणि आंतरराष्ट्रीय बाजारात ज्या सिच्युएशनला म्हणजे जागतिक बाजारात 78 सेंट याच्या खाली काही येऊ शकत नाही आणि देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा भाव जो आहे तो किती आहे तर 7000 बाबा 100 200 ते 7600 याच्याही खाली येऊ शकत नाही. म्हणजे इथून पुढे कापसाचा भाव हा जास्त वाढला जरी नाही तरी जास्त कमी होण्याची शक्यता नाही आणि माझ्या मते कापसाच्या भावाची रेंज 7200 ते 7800 दरम्यान राहील. अनुकूल परिस्थितीमध्ये भविष्यात कापसाचा भाव निवडणुका संपल्यानंतर 8000 पार गेला तर आश्चर्य वाटायला नको असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. पण जून महिन्यात खत बियाणाच्या खरेदीसाठी पैशाची आवश्यकता असते म्हणून कापसाची विक्री वाढून भाव कोसळू शकते ही भीती देखील व्यक्त केली जात आहे. मग अशा परिस्थितीमध्ये काय करावं तर लक्षात घ्या, भविष्यात काय कापसाच्या भावात प्रचंड तेजी येणार नाही, म्हणून प्रत्येक तेजीमध्ये टप्प्याटप्प्यानं जर आपण कापसाची विक्री केली तर आपला होईल या ठिकाणी 100% फायदा. जसं की 7600 7700 भावावर 50% कापूस विक्री करा आणि उरलेला 50% कापूस तिथून येणाऱ्या प्रत्येक तेजीमध्ये टप्प्याटप्प्याने विकला तर आपला होईल 100% फायदा. तर मित्रांनो, आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार कापसाचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल शेतीमित्र. आवडला असणारा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्र मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.